भारतातील सर्वात मोठ्या मॅग्नेटिक फ्लोमीटर्स उत्पादनांपैकी एक असलेल्या ऍडेप्ट फ्लुडाईन प्रायव्हेट लिमिटेडचे संपादन योकोगावा इलेक्ट्रिक कॉर्पोरेशन जपानने पूर्ण केल्याची घोषणा योकोगावा इंडिया लिमिटेडतर्फे करण्यात आली आहे. याप्रसंगी योकोगावा इलेक्ट्रिक जपानचे उपाध्यक्ष आणि योकोगावा इंडिया लिमिटेडच्या दक्षिण आशियाई क्षेत्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी व व्यवस्थापकीय संचालक सजीव नाथ आणि ॲडॅप्ट फ्लुडाईन प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक विनायक गद्रे उपस्थित होते. योकोगावाने 1987मध्ये स्थानिक उपकंपनी स्थापित केली असून ऊर्जा क्षेत्रातील प्रकल्पांसाठी कंट्रोल सिस्टीम्स व फील्ड इन्स्ट्रुमेंट्स, भारताच्या नॅशनल हायड्रोलॉजी प्रोजेक्ट अंतर्गत पाणी पुरवठा आणि सांडपाणी नेटवर्क्सचे रिमोट मॉनिटरिंग आणि पाणी प्रक्रिया सुविधांसाठी कंट्रोल सिस्टीम्स प्रदान करत आली आहे. योकोगावाकडे सिस्टीम्स इंजिनिअरिंग टीम्स असून कंपनीच्या जागतिक कामकाजाला सहाय्य करण्यासाठी संशोधन व विकास केंद्र देखील आहे. योकोगावाने आघाडीच्या पाणी व सांडपाणी प्रक्रिया, तेल व गॅस, रसायन व पेट्रोकेमिकल, खत उत्पादक, औषध निर्माण व लाईफ सायन्सेस, मेटल व मायनिंग, ऊर्जा, खाद्य व पेय व इतर क्षेत्रातील कंपन्यांच्या कामकाजामध्ये सहाय्य केले आहे. फ्लोमीटर हे एक आवश्यक औद्योगिक साधन असून प्रवाह दर आणि काही उत्पादनांमध्ये घनता व द्रव, वायू आणि वाफेचे तापमान मोजू शकते. मोजमापाचा उद्देश, द्रव किंवा वायूचा प्रकार आणि मापन स्थिती यावर अवलंबून विविध मापन तंत्रज्ञान उपलब्ध आहे. भारत सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत औद्योगिक क्षेत्राचा झपाट्याने विस्तार होत आहे, ज्याचा उद्देश भारताला एक जागतिक उत्पादन केंद्रात रूपांतरित करणे हा आहे. यासाठी बहुराष्ट्रीय आणि भारतीय कंपन्यांना त्यांच्या उत्पादनांची निर्मिती देशांतर्गत करण्यासाठी प्रोत्साहित केले जात आहे. त्यामुळे फ्लोमीटर्सची मागणीही वाढत आहे. अद्ययावत उत्पादन पद्धतींचा अवलंब केल्यामुळे या वाढीचा अधिक चालना मिळत असून विविध उद्योगांमध्ये उत्पादन प्रक्रियांची कार्यक्षमता वाढत आहे. योकोगावा इलेक्ट्रिक जपानचे उपाध्यक्ष आणि योकोगावा इंडिया लिमिटेडच्या दक्षिण आशियाई क्षेत्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी व व्यवस्थापकीय संचालक सजीव नाथ म्हणाले की, मेक इन इंडियावर आमचा ठाम विश्वास असून आम्ही भारतीय बाजारपेठासाठी वचनबद्ध आहोत. भारताच्या औद्योगिक क्षेत्रातील शाश्वत परिवर्तन व विकासाचा भाग बनणे हे आनंददायी आहे. आम्ही सर्वोत्कृष्ट भारतीय कौशल्ये, जपानी गुणवत्ता आणि उत्कृष्ट कल्पकता एकत्रित करून मेक इन इंडियाच्या अंतर्गत अभिनवता आणि विकासाच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
ऍडेप्ट फ्लुडाईन प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक विनायक गद्रे म्हणाले की, योकोगावा कुटुंबाचा भाग बनणे ही ॲडॅप्टसाठी एक आनंददायी बाब आहे. 1983मध्ये स्थापित ॲडॅप्टने गेल्या 3 दशकांहून अधिक काळ मॅग्नेटिक फ्लोमीटरची निर्मिती केली असून 2010मध्ये अल्ट्रासोनिक फ्लोमीटर बाजारात आणले. आम्ही पाणी आणि सांडपाण्यासह उद्योगातील अनेक क्षेत्रात 70,000हून अधिक फ्लोमीटर्स पुरवले असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव विनायक गद्रे. मी ॲडेप्ट फ्लुडाईन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा डायरेक्टर आहे आणि आज ही जी घोषणा झाली आहे त्यामध्ये योकोगावा इलेक्ट्रिक कॉर्पोरेशन ही एक जपानीज कंपनीने ॲडेप्ट फ्लुडाईन प्रायव्हेट लिमिटेड पुण्यातल्या एका कंपनीचं ॲक्विजिशन केलेलं आहे. आणि हे जे फ्लोमीटर जे आपण बनवतो, ॲडेप्ट जी कंपनी बनवते, त्याचा उपयोग मोस्टली पाण्याचा प्रवाह किती आहे मोजण्यासाठी केला जातो. प्रवाहामध्ये आत्तापर्यंत किती पाण्याचा फ्लो आहे, म्हणजे आता किती लिटर पर सेकंड किंवा लिटर पर मिनिट स्पीडने पाणी जे वाहत आहे त्याचा स्पीड मोजला जातो आणि आतापर्यंत किती पाणी वाहत गेलेलं आहे त्याची टोटल क्वांटिटी मेजर केली जाते. आतापर्यंत सरांनी जसं सांगितलं त्यामुळे जवळजवळ एक 400 कोटी असं बिझनेस आहे. फ्युचर प्लॅन जसं मगाशी सांगितलं तसं आता एक्झिस्टिंग प्रोडक्ट लाईन जी आहे ॲडेप्टची ती एक्सपांड करण्यात येणार आहे आणि जॅपनीज कंपनीचे जे फ्लोमीटर थोडे चायनात बनतात ते आपण आता भारतामध्ये ॲडिशनल फॅक्टरीमध्ये करणार आहोत.
भारतात बनवले जाणार.
भारतात बनवले जाणार आहे. मग जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे 400 कोटी हे मार्केट साईज आहे. संख्येबद्दल बोलायचं झालं तर जवळजवळ भारतात जवळजवळ 40,000 फ्लोमीटरचं मार्केट आहे.